युबीटी पेक्षा डीबीटी चांगली आहे ना?
आपल्याला वाचायचं ते कुठे?
डीबीटी मध्ये 6,000 रुपये केंद्र सरकार, 6,000 रुपये राज्य सरकार, 12,000 रुपये खात्यात जातात शेतकऱ्याच्या, जातात की नाही? अरे जातात की नाही? जातात की नाही? 15,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात गेले की नाही? 1 रुपयात पीक विमा योजना लागू झाली की नाही? अहो शेती पंप कधी तुम्ही वीज बिल माफ केलं होतं ना? तुम्ही बोलत होता ए मुझ काय काय? अरे नाना, जे शेतकरी 750 हॉर्स पॉवरची पंप चालवत, 7.5 हॉर्स पॉवरचा पंप चालवतात, त्यांचं विजेचं बिल माफ करून टाकलं. अरे थकबाकी, अरे बाबा आम्ही देणारे आहोत रे, घेणारे नाही. त्यामुळे ती थकबाकी कोण वसूल करतोय? पुढे आम्ही देतोय. ए इधर इधर लेना बैंक नहीं, देना बैंक, लेना बैंक उधर है. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा आपण भेटणार आहोत. काही असतील काही नसतील, पण नाना अजून शॉकमध्ये आहेत. 13 जागा आल्या कशा? बिना मेहनत करता कशा आल्या? बरोबर आहे? 14 आल्या का 13? 14 आल्या. चला 14 आल्या, 14. आणि मगाशी कोणीतरी गुलाबराव म्हणाले ना, हे सुजन आहे क्या? सूज आलेली आहे. सूज कायम राहत नाही, सूज उतरते, सूज उतरते. आणि म्हणून सुरुवात, आणि म्हणून नाना याच्यामध्ये हे बघा, हे यश परमनंट नाही, चोरीचा धंदा करून मिळवलेलं यश आहे. खोटं नरेटिव्ह पसरवून, अरे.